नमस्कार मित्रांनो, डिग्रजच्या कृष्णा किनारचे तुम्ही व्हिडिओ पाहताय. आता सबस्क्रायबर आपले बऱ्यापैकी वाढलेले आहेत आणि सर्वांनाच नदीचे व्हिडिओ देखील येत असणार, नदीवर काय काय घडते. तर मित्रांनो, नदीवरले जे व्हिडिओ आहेत ना त्याला फक्त थोडंसं मन लावून ऐकायला लागते आणि शांत झाल्यावर रात्रीचं ऐकायला लागते. स्क्वॉड घालून तुम्ही ऐकला कानात हेडफोन तर अतिउत्तम, त्यावेळी तुम्हाला समजून जाईल. नदीवरले भाग जरी येत असले तर दोन्ही भाग पाहायचा, दोन्ही भाग छान आहेत. आणि आपला आता आपले ट्रायल संपत आले. मी दोनशे वीस ते दोनशे तीस पर्यंत नदीवरले भाग सोडून गावात टाकणार होतो आणि एक ट्रायल बघणार होतो की कुठले भाग जास्त चालतात. आता ट्रायलचे फक्त दोन भाग राहिलेत आणि दोनशे तेरा नंबरला आता तेजूचा भाग, त्याच्यानंतर आज दोनशे अठ्ठावीस नंबरला यालाय, म्हणजे मध्ये एक साधारण पंधरा भाग झाले आहेत. तर हा तेजूचा भाग पहा. आणि उद्या आमच्या वाड्यातले एक लक्ष्मी मंदिर आहे, त्या लक्ष्मीची यात्रा भरते. तर आत्ता त्या लक्ष्मीला तुम्ही जर गेला तर एक माणूस तिथे दिसणार नाही, पण ते यात्रे दिवशी इतकी माणसं कुठून आली आणि काय काय घडलं त्या यात्रे दिवशी हे पुढल्या भागात आहे. हा पहा तेजूची मजा मस्ती भाग आणि त्याच्यानंतर लक्ष्मी देवीची यात्रा. आणि मग दोनशे तीस एक भाग राहिलाय. त्यानंतर आपण ठरवूया नदीवरले भाग कंटिन्यू करायचे की गावातले भाग कंटिन्यू करायचे का संमिश्र करायचं, काहीतरी आपण उपाय काढूच. चला हा भाग पहा आणि नेहमी खुश राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.
तेजू हातामध्ये धुण्याचा ब्रश घेऊन आले आणि त्याच्या धुण्यात सगळं झिजलेलं आहे आणि त्याला काय म्हणताय पहा.
हा काय तुझ्या हातात? हा डोबाईल आहे, सेल्फी काढ, डोबाईलमध्ये सेल्फी काढ, फोटो काढ. कसं खट खट असं असं बाजून काढ, असं साईड धरून निघाला फोटो डोबाईलमध्ये. बघा झूम करून दाखवायला की दाखव बे, नीट दाखव बे, मग कसं कसं बघा दाखव, तू फोटो दाखव मला कसं दाखवायचा. हां हां असं आहे बे. ऐक पडची बा, काढ चप्पल, काढ फोटो. हां बॅलन्स संपला फोटो काढायला डोबाईलमधला बॅलन्स संपला.
बाजूला.
<laughs> तुला कावा लागले सर बाजूला, मग फोटो काढून जा आणि जाते.
काय काय
डोबाईल फोटो काढून दाखव बे, इकडे दाखव, इकडे तिकडे दाखव, तिकडे दाखव, इथं उभं दाखव. खिट खिट नको नको, वर लय वर जाऊ इकडे पडशील इकडे. डोबाईल उलटा तर की फोटो काढ लागल्या. खाली खाली आता खाली. किती फोटो काढते दाखव तर, झूम करून काढ.
ती ज्या पद्धतीनं वर वर गेली तसं आपलं नॅशनल स्टॉक एक्सचेंज म्हणजे शेअर मार्केट देखील वर जावं राव.
जेवा जेवा जेवला जेवा जेवा जेवला.
तुझा डोबायला आहे व्हय? माझ्या आई तिकडं गेली. ताला कुठे गेली?
तुझी आई चिखलात गेली.
आया! ताला उघडली का नाही? आया, ताला उघडली का नाही?
शाळा दोन दिवस सुट्टी आहे. पुराला आहे, पुराला शाळा दोन दिवस सुट्टी आहे.
फुलाला आहे, ताला कुठे?
होय.
शिल्पी काढा की त्याच्यातली.
कुठली शिल्पी काढायची?
पुन्हा एकदा घरात आली आणि तिला आमच्या मिसेसनी या माऊ या आमच्या साडूच्या मुलीच्या बांगड्या देऊ केल्यात, त्यामुळे ती लय खुश आहे.
पुन्हा या बांगड्या घालून एवढ्या तुझ्या आहेत?
माझ्या.
आमच्या मवडीच्या आहेत, त्या मवडीच्या बावड्या बांगड्या. मांजरान मांजरांच होते, तुला दाखवतो माव माव करायचं. हे काय सांग, हे काय आहे, हे काय आहे, हे काय? हां, फोन फोन. आधी आधी डोबाईल म्हणते, आता फोन म्हणते.
नाही, डोबाईल म्हणायचं.
फोन.
काय आहे फोन? आणि आणि काय दुसरं का नाव आहे याचं?
डोबाईल.
डोबाईल. राजस्थान झालेस की आता हातात बांगड्या घालून. <laughs> राजस्थान
दाखव का, असं करून दाखव तिची बांगड्या.
खम्माखणी राजस्थान लय घातल्या होय ना.
आता फिरायला
तात्या तात्यावर पळ
लवकर.
<laughs> सांगायला लागत नाही, गेलं पळत <laughs> देऊन उड्या मार पळायला.
तात्या म्हणजे आमचे मनोरुग्ण वडील, ज्यांना पार्किन्सन्स आजार आहे आणि मगाशी त्यांचा ओरडल्याचा आवाज मागे व्हिडिओमध्ये येत होता, ते नसलेले पाहून पुन्हा आली ती.
कुणाच असून चप्पल ठेवतो खाली. होय, तुला कशा पाहिजे चप्पल द्या.
अजून एक कुठं?
तात्या बाथरूममधून बाहेर यायचं म्हणून हळू चालली आणि तात्या येईल बाथरूममध्ये बाहेर.
हे कुठल्या ते बांगड्या?
कुठली फुटली? असू दे, एवढ्या घातल्या एक कधी फुटली तर फुटून दे, काय हो त्याला.
हो.
बघू. हां, फुटल्या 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 फुटल्या. मला दे की तुझ्या बांगड्या.
नाही, तुम्हाला बसते का बांगड्या?
बस,
थांबा, तुम्हाला बसते उभं. पोटी मग ती घाल.
मला बसते का बघ धर.
बस बसत नाही.
नाही बसत, नुसतं अंगठ्याला घाल की मग. हां, राहून दे मला. सगळ्यात बांगडी बांगडी भा- भारी बांगडी मला दिली असतो. नुसतं अंगठ्यावर घालतो. आई
असं ते हाताला
ते हाताला ते हाताला मोबाईल आहे.
हातात धरा.
हं, त्याला घाल, करंगळीला घाल.
ते हातात धरा.
नको, मोबाईल आहे आता.
कुणाचा फोटो काढायला लागलाय?
कोणाचा फोटो काढू सांग?
आमचा.
तुझा फोटो काढू, तुझा फोटो काढू. तात्या या बाहेर, बांगड्या घेऊन. तात्या या बाहेर, तात्या या या. माझ्या हाताला बांगड्या घालल्या बघा, या. पळाला आणि पळाला. <laughs> ड्रेस मोठा घातला सत्तीने. मोठा ड्रेस आहे. ड्रेस सांभाळ चालले असं कांद्यावर इकडे तिकडे वडत. हम्म.
आणि एके दिवशी तर आई भाजी करत असताना तोंडाला सगळं भेंड्याच लावून आली राक्षसासारखं.
Dracula dragon gang.
त्यांच्या घरात जास्त आणि आपल्याच घरात जास्त असते, म्हणून तिची आई वैतागून शेवटी तिला घेऊन जाते आणि थोड्या वेळाने फिरून पुन्हा त्याने आपल्याकडे येते. चला मित्रांनो, भाग एंड करायची वेळ झाली. आणि ही आमच्या टेरेसवरील गुलकंदाची फुलं आहेत. का तर याला गुलकंदासारखा सेम वास येतोय, कधी लागत नाहीत, पण याच्या सीझनमध्ये मात्र दोन दिवस पूर्ण लकडले असतात. निसर्गा शेवटी कधी ना कधी तर त्याचं काम करणारच, तो फळ देणारच. आणि आता उद्या हा भाग पहा आणि पाहत चला, पोहत चला, खुश राहा.